मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. फक्त घोषणा करून नाही तर कृती आणि योजनांची अंमलबजावणी करून राज्यामधील महिलांच्या पाठीशी केंद्र आणि राज्यामधील महायुती सरकार खंबीरपणे उभे आहे. ग्रामीण भागामधील प्रत्येक घरात एक महिला उद्योजिका निर्माण करून आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी विकासाची प्रक्रिया राबवण्यात येणार आहे, असे प्रतिपादन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय. तालुक्यातील ढोले पाटील लॉन्स, तालुका कृषी विभाग, पंचायत समिती उमेद आणि महिला आर्थिक विकास महामंडळ यांचे संयुक्त विद्यमान आयोजित लाभार्थी प्रमाणपत्र वितरण, पापड आणि फूड प्रोसेसिंग युनिट वाटप, महिला बचत गट कर्ज वाटप आणि खेळते भांडवलाचे अनुदान डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलंय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ नीलम अमोल खताळ या होत्या, तर महायुतीचे पदाधिकारी, लाडक्या बहिणी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महिलांनी औक्षण करून डॉक्टर सुजय विखेंना राखी बांधली आणि कार्यक्रमातील सहभागानं उत्साह निर्माण केला. यावेळी महिला बचत गटामध्ये प्रामुख्यानं फूड प्रोसेसिंग युनिट, मसाला यंत्र, पापड यंत्र यांचं वाटप करण्यात आलंय.
सन्माननीय मान्यवर, कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर आपण मला माफ कराल. आलेले सर्व संगमनेर तालुक्यातून आलेले सन्माननीय कार्यकर्ते, आलेल्या आमच्या माता भगिनी, पत्रकार आणि मित्रांनो, सर्वात प्रथम आज आपण अतिशय मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी आलात. मी आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि यापुढे संगमनेरमध्ये मी सगळ्यांनाच विनंती केलेली आहे, आपला कुठलाही कार्यक्रम हा एक तासाच्या वर चालला नाही पाहिजे. सत्कार नाही, भाषण नाही, दोन भाषणं, कामाचं वाटप, महिला आपल्या घरी आणि तुम्ही तुमच्या घरी. तीन तीन तास तीन तीन तास कार्यक्रम चालतात. प्रत्येक जणाला असं वाटतं की मी बोललं पाहिजे आणि मला हा प्रश्न नेहमी पडतो की का बोललं पाहिजे. दहा वर्षापासून तुम्ही बोलतच आहात, बोलणारे तेच आहेत, विषय तेच आहेत, ऐकणारे तेच आहेत आणि मागण्या तेच आहेत. आपला उद्देश एकच आहे की भाषणांपेक्षा आपण कृतीतून आपलं काम, आपलं कार्य आणि जनसामान्य माणसांनी जे अभूतपूर्व यश या मतदारसंघामध्ये आपल्याला दिलं, त्या प्रत्येक मताची फेड करायला, आणि ते मत नाही आहे, ते कर्ज आहे, त्या कर्जाची फेड करायला आपण सगळेजण रात्रंदिवस काम करू, हा संकल्प आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने.
आलेल्या प्रत्येक लाडक्या बहिणीला मी मनापासून आभार व्यक्त करेल की तुम्ही या मतदारसंघामध्ये अमोल खताळ सारखा सर्वसामान्य माणूस, ज्याच्यामध्ये कोणी आपला भाऊ पाहिला, ज्याच्यामध्ये कोणी आपला मित्र पाहिला, ज्याच्यामध्ये कोणी आपला मुलगा पाहिला, ज्याच्यामध्ये कोणी आपला नातू पाहिला, आणि त्या सर्वसामान्य माणसाला या महाराष्ट्रामध्ये नव्हे पण देशामध्ये एक आमदार या नात्याने ओळख या तालुक्याच्या प्रत्येक लाडक्या बहिणीने करून दिली, त्याबद्दल महायुतीच्या वतीने तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. हे सोपं नाहीये, हे जे तुम्ही काम करून दाखवलं हे अशक्य होतं. यासाठी प्रचंड मेहनत सगळ्या कार्यकर्त्यांची लागली आणि आता हे परिवर्तन एका नव्या आशेवर, नव्या उमेदीवर झालेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही पाऊल उचलत अनेक नव्या गोष्टी करायचा प्रयत्न करतो. आणि याची सुरुवात आपण पाण्यापासून केली आणि चाळीस वर्षानंतर माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून तळेगाव पट्ट्यामध्ये पहिल्यांदा पाणी देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करून दाखवलं. जे कोणाला जमलं नाही. आपण जो प्रण उचलला, आपण जो निश्चय केला, आपण जो निर्णय केला की जो भाग संगमनेर तालुक्याला अनेक वर्षापासून पाण्यापासून वंचित होता त्या भागात आपण पाणी दिलं. संगमनेर शहरामध्ये वेगळे वेगळे कार्यक्रम आपण घेत आहोत. काही ठिकाणी कामं सुरू केले, काही ठिकाणी कामं सुरू व्हायचे राहिलेले आहेत. आणि हे सगळे कामं करत असताना आपण ज्या विश्वासाने अमोल खताळांना आमदार केलं त्या विश्वासाला सार्थ ठरेल असंच काम अमोलही करेल आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबही करतील. या दोनच लोकांवर जबाबदारी आहे. आमदार म्हणून अमोल असेल आणि पालकमंत्री म्हणून नामदार राधाकृष्ण विखे पाटील असेल, या दोनच लोकांवर जबाबदारी आहे. मी थोडं मागं राहतो, हे दोघं चेहरे आहेत, मागे बसून चक्र फिरवणारा मी आहे. हे दोघं आमचा चेहरा म्हणून, महायुतीचा चेहरा म्हणून आपल्यापर्यंत येतील, येत राहतील. मला प्रत्येक वेळेस कदाचित जमणारही नाही, पण या दोघांच्याच माध्यमातून ला देशाचे आदरणीय प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आणि राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब, या महायुतीचं सरकार हे फक्त आणि फक्त समोर बसलेल्या लाडक्या बहिणींमुळे आलंय. आणि म्हणून आमची जबाबदारी आहे की ज्या महिलेंमुळे ही सत्ता आली, ज्या महिलेंमुळे हे पद मिळालं, या पदाचा वापर प्रत्येक क्षणाला क्षणाला तुमच्यासाठी करावा लागेल. हे जे आज आपण महिला बचत गटामध्ये साहित्य वाटतो, असं नाहीये की ही पहिल्यांदा कुणी योजना आहे.
आमच्यावर आरोप होतात, प्रत्यारोप होतात, पण चाळीस वर्षामध्ये का असं एकदाही साहित्य वाटप झालं नाही? चाळीस वर्षामध्ये का असं एकदाही महिलेला सक्षम करण्याचा प्रयास झाला नाही? चाळीस वर्षामध्ये का एकदाही अल्पसंख्याक आणि अल्पभूधारक महिलांना बचत गटाच्या माध्यमातून एकत्रित करण्याचा प्रयत्न झाला नाही? चाळीस वर्षामध्ये का असं गावामध्ये वंचित राहिलेल्या महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न झाला नाही? जो तालुका वारंवार सातत्याने काही ठराविक लाभार्थ्यांसाठी होता, जो तालुका प्रत्येक गावामध्ये ठराविक घरांपुरता होता, जो तालुका प्रत्येक गावामधल्या एका व्यक्तीपुरता होता, आज आमदार अमोल खताळमुळे तो तालुका प्रत्येक गोरगरिबांसाठी आपण उघडा केला आणि त्या योजनेचा लाभ आपण प्रत्येक माता भगिनीकडे पोहोचवण्याचं काम करत आहोत. संघर्ष हा संपलेला नाही. भाषण करणं सोपं आहे, मतं टाकणं आणि परिवर्तन करणं त्यापेक्षा सोपं आहे, पण परिवर्तन झाल्यानंतर त्या अपेक्षा आणि आकांक्षाला कायम तितक्याच तत्परतेने सोडवणं हे काम अतिशय जिद्दीचं आहे, अतिशय कष्टाचं आहे. आणि म्हणून आम्ही कुठं पळून जाणार नाही, आम्ही पळून जाणारे नाही. आम्ही प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणारे आहोत. आज लोक आमच्याकडे येतात, गाड्या थांबवतात, लोक प्रश्न विचारतात, सभेमध्ये उठून विचारतात, पारायणाच्या वेळेस उठून विचारतात, पण आम्ही कुठलं पाप केलं नाही. आम्हाला कोणाची भीती नाही. आम्ही इथं संगमनेर तालुक्याचा विकास करण्यासाठी चाललो आणि म्हणून संगमनेर तालुक्याच्या विकासाची वाटचाल करत असताना आज याची सुरुवात आपण आमच्या माता भगिनींना महिला बचत गटाच्या माध्यमातून पिठाची गिरणी, मसाल्याचं यंत्राचं मशीन आणि हे अत्याधुनिक हे पापड बनवण्याचं मशीन मी स्वतः याचा शोध लावला. मागच्या वेळेस पण जवळपास दोनशे महिलांना आम्ही हे साहित्य वाटलं या अपेक्षेने की कोणीतरी मला भाकर पोळी बनवून खाऊ घालल, पण कोणीच काही केलं नाही. अनेक महिलांनी शेवयाचे मशीन पण नेल्या आणि त्यांना मी सांगितलं होतं की याच्यातून निघणाऱ्या कुरड्या द्यायला विसरू नका, पण एकही कुरडी कुरडई माझ्यापर्यंत पोहोचली नाही. परंतु आम्ही नाराज झालो का? मी अजून सामान द्यायला घेऊन आलो की कधीतरी तो दिवस येईल जेव्हा माझ्या घरी स्वयंपाक करायची गरज पडणार नाही, अशा माझ्या माता भगिनी मला न्याय देतील आणि म्हणून आपण विश्वासाने काम करतो. होण्याची असं अजिबात नाही. अपेक्षा एखादी गोष्ट अशा पद्धतीने झाली पाहिजे असं अजिबात नाही. आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांना सक्षम करण्याचं काम करत आहोत. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं स्वप्न महिला सक्षम करण्याचं स्वप्न, आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि पवार साहेबांचं स्वप्न की ज्या लाडक्या बहिणींमुळे आज हे तिघही वेगळ्या वेगळ्या पदांवर सरकारमध्ये विराजमान आहेत, आपण जर त्या पदावर बसणाऱ्या सगळ्यात मोठ्या कारणाला न्याय देऊ शकलो नाही तर आपण त्या पदावर बसण्यासाठी पात्र नाही. ही भूमिका राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि म्हणून आम्ही माध्यम आहोत हे सगळं सामान पोहोचवण्यासाठी. आता या पापडाच्या मशीनमध्ये तासाला किती पापड निघतात बाई? वीस किलो पापड निघतात. सांगा, रोज वीस किलो निघाले, महिन्याचे किती झाले? सहाशे किलो. तर सहाशे किलो महिन्याला निघाल्यानंतर एखादा पापड आमच्या नशिबाला आला पाहिजे की नाही आला पाहिजे? आला पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला संधी पण देतो, मला एकदा हात वरती करून सांगा की किती लोक परमपूज्य प्रदीप मिश्राजींचा शिवपुराण पाठ करतात आणि शिवपुराण ऐकतात, जरा हात वरती करा बरं. पण आमच्या माता भगिनींना पाहिलं, काही महिला वैजापूरला जात होत्या, काही महिला नाशिकला गेल्या, काही महिला नांदगावला गेल्या, कोणी पुण्याला गेलं, पण आपल्या महिलांना कधीही बसायला जागा मिळाली नाही. कुठेतरी पाठीमागे बसावं लागायचं. का? कारण की अहिल्यानगरमधून आले, हा तुमच्या गावातला कार्यक्रम नाही, पण आता बारा ते सोळा ऑक्टोबर विखे पाटील परिवाराच्या वतीने राहता येथे आपण परमपूज्य प्रदीप मिश्रा महाराजांचं शिवपुराण कथेचं आयोजन केलेलं आहे. आणि त्या कथेच्या माध्यमातून त्या कथेच्या माध्यमातून आपण ज्या ज्या महिला येऊ इच्छितात त्यांच्या नावाची नोंदणी गावामध्ये सुरू करणार आहोत. आम्ही तुमच्याकडे पॅम्पलेट पाठवून कोणाकडे तुम्ही गावाची नावाची नोंदणी करायची आहे ते आम्ही तुम्हाला त्या पॅम्पलेट माध्यमातून सांगू. आणि नोंदणी यासाठी की जे लोक नोंदणी करतील तुम्हाला स्पेशल पास दिला जाईल आणि तुम्हाला सगळ्यांना पुढं बसवण्याची संधी आणि जबाबदारी डॉक्टर सुजय विखेची राहणार. आपल्या तालुक्यातली एकही महिला ही आता पाठीमागं बसणार नाही. येताना महिला या म्हटल्याच पाहिजेत की माझ्या भावाचा कार्यक्रम आहे, कोण मला थांबवतं पाहतेच मी, ही भूमिका घेतली पाहिजे. आणि आपण आपल्या बहिणींसाठी आपल्या मतदारसंघाच्या आणि अहिल्यानगर जिल्ह्यातल्या संगमनेर तालुक्यातल्या या सगळ्या लाडक्या बहिणीसाठी या शिवपुराण कथेचं आयोजन केलं. ज्या आमच्या माता भगिनी शिवपुराण ऐकत नसतील आणि ज्यांनी आता हात वरती केले त्यांनी हात खाली असलेल्या महिलांना त्याचं महत्त्व सांगा, म्हणजे त्यांना ते पटायला सुरू होईल. प्रचंड या आधुनिक काळामध्ये मी स्वतः असा एकही धर्मगुरू पाहिला नाही ज्या धर्मगुरूच्या कथेला एका दिवसाला आठ लाख लोक येतील, आणि हे मला देखील पाहायचं होतं. आता हे ते आपण कार्यक्रम तर घेतलेला आहे डॉक्टर साहेब, खर्च काय आहे हे सांगायची आवश्यकता नाही, पण आमच्या खर्चामुळे जर माता भगिनींचं मनोकामना पूर्ण होत असतील, आणि मी नेहमी म्हणतो जीवनामध्ये आमच्यासारख्या व्यक्तीला पैसा हा मौल्यवान नाही, तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत असतील तर त्या पैशाला आमच्या दृष्टिकोनातून काही मूल्य नाही. जर ते एखाद्या महिलेची इच्छा पूर्ण होईल, बाबांचा आशीर्वाद लाभेल आणि जर तुम्हाला त्या ठिकाणी येऊन काही नवं तुमच्या जीवनामध्ये बदल झाला तर याच्या माझ्या इतका आनंदी कोणी राहणार नाही. आता ज्या महिलांना कार्यक्रम झाल्यानंतर वाटेल आणि महिला येऊन हक्काने भांडतात, मला मशीन मिळालं नाही, मला नाही मिळालं, मग माझाच नंबर नाही आला, आम्ही तर नाव दिलं होतं. काळजी करू नका, आमदार आपला आहे, पालकमंत्री आपला आहे, मुख्यमंत्री आपला आहे, प्रधानमंत्री पाहिजे तेवढे पापड, पापडाची आता कमतरताच नाही या तालुक्यामध्ये. फक्त पापड बनवून त्या व्यवसायाच्या माध्यमातून उत्पन्न करा. कृपया करून लग्नामध्ये डोक्यावर फोडण्यासाठी ते वापरू नका. आपण हे साहित्य आणि याच्यामधून निर्माण झालेला प्रत्येक गोष्टीचा वापर या बचत गटांना सक्षम करण्यासाठीच आपण करत आहोत. हे एक एक मशीन पाच लाख, सात लाख, आठ लाख, दहा लाख किंमत मला माहित नाही, पण हे मशीन आणि याचं वैशिष्ट्य असं आहे ना तुम्हाला कोणाचं शिफारस पत्र लागलं, ना तुम्हाला कोणाला टक्केवारी द्यावं लागली, ना तुम्हाला कोणाला वशिला लागला. तुम्ही फक्त दोन हजार चोवीसला योग्य बटन दाबलात म्हणून या हॉलमध्ये पापड मशीन घ्यायला आलेला. राजकारणामध्ये वेळेप्रसंगी योग्य निर्णय घेणे, असा निर्णय घेणे जो समाजहिताचा आहे, असा निर्णय घेणं जो जनहिताचा आहे आणि असा निर्णय जो सर्वसामान्यांना न्याय देईल, असा निर्णय घेतल्यामुळे आज आपण पुढचे पाच वर्ष या संगमनेर तालुक्याच्या प्रत्येक माता भगिनीला तिच्या हक्काचं अनुदान, तिच्या हक्काचा निधी आणि तिच्या बचत गटाच्या तिच्या अधिकाराचं साहित्य देण्याचं काम आमदार अमोल खताळांच्या माध्यमातून निश्चित करू. मी आपल्याला विश्वास व्यक्त करतो की आपल्याला तालुक्यामध्ये अनेक असे प्रश्न आहेत जे सोडवण्याची आवश्यकता आहे, त्याच्यावर आपल्या कार्यकर्त्यांनी भर दिला पाहिजे. आज इथे नवे निर्वाचित अध्यक्ष असतील, आम्ही असे अध्यक्ष केले ज्यांना कदाचित कोणी ओळखत नव्हतं, आम्ही असे अध्यक्ष केले ज्यांचं कदाचित तेवढा मोठा राजकीय वलय नव्हतं, पण जर आमदार सर्वसामान्य असू शकतो तर अध्यक्ष पण सर्वसामान्यच पाहिजे आणि म्हणून आपण साधे लोक, कारण की जेव्हा सामान्य घरातून, सुशिक्षित घरातून आपण लोक निवडतो तेव्हाच ते जनतेची भावनेला माप आणि खरं न्याय देऊ शकतात. जे प्रस्थापित आहेत त्यांना दिलं तर तो परत तेवढ्याच ताटपणे वागणार.
त्याला त्या पदाचं महत्व नाही. पण आज आपण लोक निवडताना अतिशय सामान्य घरातून लोक निवडले आणि यांना तुम्ही सगळे सहकार्य कराल. प्रत्येकाची नवी सुरुवात असते. अमोल खताळांना जेव्हा संजय गांधी निराधारचा अध्यक्ष केलं तेव्हा कोणी हा विचार केला नव्हता की हा व्यक्ती पुढे जाऊन आमदार होईल, पण आज आमदार बनला. तर भविष्य कोणी सांगू शकत नाही. निस्वार्थ भावनेने अमोल खताळांनी काम केलं, त्याची पावती या तालुक्याच्या जनतेने त्याला दिली. आणि म्हणून काम हे निस्वार्थपणे केलं पाहिजे. मलाच हे पद पाहिजे, मलाच हे मिळालं पाहिजे, मलाच हे काम मिळालं पाहिजे, मलाच का रस्ता मिळाला नाही, मलाच ट्रान्सफॉर्मर का दिला नाही, मला मला करण्यापेक्षा तुला घे, तुला ठेव, तू मोठा हो. ज्या दिवशी तुमच्या तोंडातून हे वाक्य निघतील त्या दिवशी संगमनेर तालुका बदललेला दिसेल. मी विधानसभेमध्ये मलाही संधी होती, मलाही माहित होतं वातावरण काय आहे, मलाही माहित होतं आमदार झालो असतो, पण मला असं वाटलं की मी तर माझ्या एका छोट्या भावाला आमदार करू शकतो, तर तू मोठा हो आणि जनतेची सेवा कर. ही संधी आपण अमोल खताळांना दिली आणि याची सुरुवात मी माझ्या घरापासून केली. तर जी सुरुवात मी केली ती सुरुवात तुम्ही भविष्यामध्ये कायम पुढे चालू ठेवाल. कारण की तुम्ही किती जरी भांडले, कोणाला तरी सरपंच व्हायचंय, कोणाला तरी ग्रामपंचायत लढवायची, कोणाला तरी जिल्हा परिषद सदस्य व्हायचंय, कोणाला तरी नगरसेवक व्हायचंय, तुम्ही काही जरी झालात तर आम्ही निधी दिल्याशिवाय तुम्ही काय करू शकता का? काय करू शकता? मग कशाला भांडू राहिले? जनतेला ठरवू द्या. इथं सगळे सरपंच आहेत, सगळे नगरसेवक आहेत, सगळे नगराध्यक्ष आहेत. आणि अमोल खताळ ज्या दिवशी आमदार झाला त्या दिवशीच मी बोललो की संगमनेर तालुक्याचा प्रत्येक माणूस आज आमदार झालाय आणि प्रत्येक माणूस आमदार म्हणूनच राहिला पाहिजे. इथं कोणी एक व्यक्ती राजा नाही. जेव्हा सामान्य माणूस आमदार होतो तेव्हा प्रजा त्याबरोबर असून प्रजा देखील आमदार होते. जी चूक चाळीस वर्षामध्ये जुन्या लोकांनी केली ती चूक आपल्याकडून होता कामा नये. आणि मला मधल्या काळात ठामपणे असं वाटतं की काही ठराविक लोक आपले मधले त्या प्रवृत्तीला बढावा देण्याचा प्रयत्न करत आहेत. हे सगळं करू नका, ठेकेदारीला प्रवृत्त करू नका, अनधिकृतपणे गौण खनिजाला प्रवृत्त करू नका, वाळू तस्करांना प्रवृत्त करू नका. नाहीतर आज जनतेने आपल्याला डोक्यावर घेतलंय, आपल्याला घरी बसवण्यामध्ये वेळ लागणार नाही. आपण या मतदारसंघाच्या गोरगरीब जनतेच्या आशेवर या ठिकाणी बसलेलो आहोत. आपण सर्वसामान्य माणसाच्या आशीर्वादाने इथं बसलेलो आहोत आणि म्हणून या आशीर्वादाला कधीही काळीमा फासू नये असंच काम प्रत्येकाने करावं. मी तसा फार सरळ माणूस आहे, मी कधी कोणाला काही म्हणत नाही, कधी बोलत नाही. लोक जे कारण नसताना माझा भाऊ करत असतील तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. आणि माझं वैशिष्ट्य आहे, मला कधीच सामान्य माणूस घाबरत नाही. ज्याच्या मनामध्ये पाप आहे, जो आत्ताच जेलमधून जाऊन आलेला आहे, ज्याचे वाळूचे डंपर चालतात, ज्याचे मटक्याचे धंदे चालतात, ज्याचा अवैध दारूचा धंदा असेल, तो माझ्याकडे येऊन जवळ यायला घाबरतो, त्याला मी काही करू शकत नाही. आणि तो घाबरलाच पाहिजे की जी गोष्ट जी गोष्ट समाज सुरक्षतेसाठी नाही, जी गोष्ट सामान्य माणसाला त्रास देण्यासाठी आहे, आणि हे काम आपल्याला करावं लागेल. आणि म्हणून मी संगमनेरमध्ये सांगतो, आजही संगमनेर तालुक्यामध्ये शहरामध्ये किती प्रमाणात अवैध गांजा विकला जातो, संगमनेर शहरामध्ये किती प्रमाणात काही ठराविक लोकांचा त्रास आमच्या मुलींना आहे, किती ठराविक टोळके वारंवार कॉलेज सुटल्यानंतर ते शाळेबाहेर दिसतात. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की एक तर तुम्ही पहा, एक तर पोलिसांनी त्यांचं काम व्यवस्थित करावं. माझ्या एकाही मुलीला बहिणीला धक्का लागता कामा नये ही जबाबदारी पोलीस डिपार्टमेंटची आहे. आणि म्हणून आपण ही काळजी घेणार आहोत. ही सुरुवात आपण शिर्डीपासून केली. पोलीस तिकडे चांगलं काम करते, संगमनेरच्या पोलिसाकडून तीच अपेक्षा आहे. पक्षपातीपणा नको. माझा कार्यकर्ता असला, माझ्या गाडीमध्ये दिसला, आमदाराच्या गाडीमध्ये दिसला आणि गांजा ओढत असेल तर ठोका त्याला. कोणी आमचा नाही, जो माणूस समाजाचा नाही तो आमचा नाही. आम्हाला नाही फरक पडत, आम्हाला नको यांचे मत. ते गांजा पिऊन मतदान करायला येतात. बाबा तुमचं मतदान तुम्हालाच ठेवा, तुम्हाला पर्याय समोर आहे. चाळीस वर्ष ज्यांना टाकलं तुम्ही गांजा पिऊन तसंच त्यांना टाकत राहा, आमची काय हरकत नाही. आम्हाला शुद्धीवर, आमच्या कामाच्या जोरावर आणि आमच्या हिताचं मतदान पाहिजे. आणि म्हणून आपण संगमनेरला वेळ लागेल, ज्या तुमच्या अपेक्षा आकांक्षा आहेत त्याला पूर्ण करायला वेळ लागेल, हे एका रात्रीत होणार नाही. पण तुम्हाला शब्द देतो की पाच वर्षामध्ये जेव्हा परत आम्ही मतं मागायला तुमच्याकडे येऊ तर तुम्हाला तुम्ही आज टाकलेल्या मतदानाचा पश्चाताप होणार नाही, हे मी तुम्हाला खात्रीशीर या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो. आणि जे आज अनेक लोक या ठिकाणी पदाधिकारी म्हणून आलेले आहेत, पदाधिकारी म्हणून पदं घेतील, काही लोक राहिले असतील, काय फरक पडतो, कोण कोणचा अध्यक्ष आहे मला काय, मला देवा शपथ सांगतो, मला काही फरक पडत नाही. आज मला सांगा आणि सोप्या प्रश्नाचं उत्तर मी सगळ्यांनी
तसेच आज इथे व्यासपीठावरले सन्माननीय सर्वच जण, प्रत्येकाचं नाव घेणं वेळ तेवढा नाही, कार्यक्रमाला तसं उशीर झाला आहे. तर आज आपण जे काही राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून संगमनेर तालुका येथील कृषी विभाग पंचायत समिती उमेद अंतर्गत तसेच महिला आर्थिक विकास महामंडळ व जिल्हा नियोजन समिती आयोजित लाभार्थी प्रमाणपत्र व फूड प्रोसेसिंग युनिट जे काही वाटप आहे या वाटपासाठी आज इथे उपस्थित राहिले. आणि खरं तर तुमच्या सर्वांचे लाडके भाऊ उपस्थित राहणार होते, पण दुसरा कार्यक्रम असल्यामुळे येऊ शकले नाही. आणि आज मला खूप आनंद होतोय की आज भाऊंच्या लाडक्या बहिणींसमोर एक भाऊजाई उभी आणि बोलते, त्याबद्दल सर्व लाडक्या बहिणींचे आभार की त्या अक्षरशः मला फोन आले की ताई आम्ही बारा वाजल्यापासून आलोय. नक्कीच कार्यक्रमाची धावपळ आज दादासमोर होते, दादांबरोबरच होते सकाळपासून, खूप कार्यक्रम असल्यामुळे यायला थोडा उशीर झाला, पण नक्कीच दादा महिला एवढ्या सक्षम आहे की प्रत्येक महिलेची भाऊ आमदार झाल्यापासून मी तळमळ बघतेय की आठ महिन्यात मला दिवसाला दहा पंधरा जणी महिला भेटतात आणि आम्हालाही खूप काही करायचंय ताई, तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. तर नक्कीच आज जे काही भाऊ आमदार झाले, भाऊंच्या आमदार होण्यामागे आपल्या विखे घराण्यांनी जो काही विश्वास देऊन आणि तुमच्या मतातून आज मतदान करून आपले तुमचे सर्वांचे तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ पाटील हे आमदार झाले. तर नक्कीच महिलांसाठी ज्या काही बचत गटा अंतर्गत प्रत्येक दादा मला खूप जणी भेटल्या की ताई, पण आता माझी सुरुवात आहे, मी म्हटलं नक्कीच माझ्या पाठीशी म्हणजे भाऊंच्या पाठीशी जसं विखे परिवाराचा हात आहे तर नक्कीच आमच्या शालिनीताई असतील आणि धनश्रीताई बहिणीसारख्या माझ्याबरोबर कायम उभ्या आहेत आणि त्या मला कायम सहकार्य करतात. मी कुठलीही अडचण सांगितली की ताई मला लगेच त्याचं उत्तर देऊन कसं करायचं हे नक्कीच आपली जी महिलांसाठी म्हणतायत की बचत गटाच्या अंतर्गत काय करायचं काय नाही, ह्या सर्व गोष्टी नक्कीच तुम्हाला तुमच्या जेवढ्या अपेक्षा आहेत त्या आम्ही पूर्ण करणारच आहोत. त्यासाठी विशेष योगदान परत दादांकडूनच मला पाहिजे. ज्याप्रमाणे तुम्ही हक्काने तुमचे भाऊ आमदार त्यांच्याकडे सगळं मागू शकता, तर आज मी पण दादांकडे हक्काने मागते एक लाडकी बहीण म्हणून की आमच्या महिलांना बचत गटाअंतर्गत ज्या ज्या काही उपाययोजना असतील आणखीन आणखीन कशा भेटाव्या आणि योग्य ते मार्गदर्शन भेटून त्याचं कसं काम करावं, त्याला योग्य ते मार्केटिंग कसं भेटावं यासाठी नक्कीच आमचा प्रयत्न असेल. त्यासाठी आपल्या खूप काही बोलणार नाही, कारण की दादांचं बोलणं आपल्याला ऐकायचं आहे. त्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री आणि अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सुजय दादा, धनश्रीताई, शालिनीताई आणि तुमच्या सगळ्यांचे आमदार अमोल भाऊ खताळ पाटील व आमचा खताळ परिवार नेहमीच सहकार्य राहील, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते. जय श्रीराम.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.